संडे म्हटल्यावर मुलांना पण सुट्टी नसती, राहिलेलं होमवर्क कंप्लीट करणं. असं माझ्या मुलाची ड्रॉइंग होती, त्यांनी अशी 3-4 ड्रॉइंग ही कंप्लीट केल्या. आणि मग कंप्लीट झाल्याच्यानंतर म्हटलं आता चला आज ट्युशन नाही तर मार्केटला जाऊन या, छोटं मोठं सामान घरातलं घेऊन या. मग सगळेजण आम्ही निघालो. रस्त्यात थोडा पाऊस आला, मग थांबलो. परत मग गेलो मार्केटमध्ये, म्हटलं सामान घेऊन या. आणि दिसले रताळं. रताळं खूप आवडतात आमच्या घरामध्ये, मग असेच आणले खाण्यासाठी. रताळं घेऊन आले, छोटं मोठं सामान आणलं. आणि बाहेर गेल्यावर मुलांना काहीतरी चटपटीचं पाहिजे होतं, मग त्यांना समोसे आणि मिठाई घेतली. घरी आलो आणि मी भांड्याच्या दुकानात चाळणी दिसली मला पुरण करायची, ती पण चाळणी घेऊन आले. घरी आल्याच्यानंतर मग मुलांना समोसा पाव, एकाला समोसा पाव घेतला, एकाने वडापाव घेतला. त्याने मस्त असा एन्जॉय केला. आणि एवढं छोटं मोठं सामान घरात जे लागते, मिरची कोथिंबीर हे संपलं होतं आणि बनाना पण थोडं घेऊन आले. जे जे सामान नव्हतं ते ते सगळं असं घेऊन आलो. चला आता भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.